महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही म्हणत असाल खूप दिवसानं ब्लॉग बनवून आला, तेव्हा भाई टाईमच नाही भेटत. आता कॉलेज गेलेच राहते, पण आता सुट्ट्या आहे म्हणा काही दिवस. आणि आज आहे भाई नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर आपण आलो आहे भाई कौंडण्यपूरला. इथे विठ्ठल मंदिर आहे आणि अंबिका देवीचं मंदिर आहे. आपल्या हातून हरवर्षी आपल्या घरच्यांच्या हातून आणि आमच्या हातून सगळ्यांच्या हातून हरवर्षी इथं असते अभिषेक देवीचा. तर म्हणून आपण इथं येत असतो हरवर्षी 1 जानेवारीला. तर आता आपण आलो आहे घरी. ब्लॉग चालू करायसाठी टाईमच नाही भेटला मला, काऊन की लवकर निघायचं होतं. तर काही शॉर्ट काढलेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. मग मित्रांनो, आता मी तुम्हाला देवीचं मंदिर दाखवतो. इथून एंटर व्हावं लागते. मस्त समोर नदी वगैरे आहे. इथून एंटर झालो आपण का इथं हे देवीचं मंदिर आहे, पाहून घ्या तुम्ही. श्री अंबिका माताचं मंदिर आहे.
जा दादा, जा माऊली. हात नको लावू दर्शन.
मित्रांनो, हा पा विशाल येले, तुम्ही ओळखतच असाल, पंढरपूरला आपल्या सोबत होता. आता मस्त आरती वारती झालेली आहे देवी माताची. आता आपण करून आलो भाई नाश्ता. मोठ अजून हे आहे पोहे, तर खाऊन भेटतो मग तुम्हाला. आणि इकडे कीर्तन वगैरे आहे. मग आता आपण चाललो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात, तर चला मग. हे पहा मित्रांनो, हा मंदिर आहे. आता आपण अंदर जाऊन दाखवतो तुम्हाला.
पोचलो मित्रांनो आपण मंदिरात. हे पहा, असं काही हे मंदिर आहे आणि इकडे नदी आहे, कौंडण्यपूरची नदी. वा भाई, किती मोठी आहे, कम पाणी आहे नदीले. आता आपण मंदिरात जाऊ. जय श्रीराम, जय बजरंगबली. हे पहा मित्रांनो, महादेव. मित्रांनो, आता आपण चाललो नदीवर, तर चला मग मस्त नदीवर पाय धुवू मस्त. बोटिंग गिटिंग आहे पण सध्या बंद आहे बोटिंग वगैरे. न पाणी एवढं थंड आहे म्हटलं, मस्त थंड थंड आहे. नो आपल्याला भेटले आता धामणगाववाले काकाजी. तुम्ही पंढरपूरच्या ब्लॉग मध्ये पाहिलंच असं नाही, काय म्हणता?
हो, काही नाही, कौंडण्यपूरमध्ये आपण आलो, दर्शन घेतलं आणि आता चिवडा इथचा प्रसिद्ध आहे, चिवडा खाऊन घेऊ.
कच्चा चिवडा.
कच्चा चिवडा.
तर चला मग कच्चा चिवडा खाऊ.
विठ्ठलराव खराटे का काय ते एक नंबर चिवडा बनवते, सांबार कापते, जशा जशा अलग करते.
<laughs>
भाऊ आता खोटं नाही म्हणत, माई बडाई नाही ते, पण आपल्या सर्व बाकी चिवड्याचे मी चिवडा बनवतो सरसास टेस्टी, सारे लोक म्हणत काकाजीचा चिवडा खाल्ला की एक नंबर आहे. गडचिरोली 12 महिन्याच्या 12 महिन्याचे लोक येते, ते इथून आपल्या जवळ चिवडा खाऊन येईल.
हम्म. हो
ब्लॉकमध्ये टाकतो रे.
हो, बना पटकन, भूक लागली ना.
झाले.
हे का टाकून आले आता?
हे निंबू,
हो,
लिंबू, शेंगदाणे,
टाकले सगळं.
टमाटे, निंबू,
थोडासा.
तिखट, धने पावडर, मसाला, चाट मसाला, गरम मसाला.
हा, सगळं टाकलं काका ना. नाही, एक नंबर चिवडा बनवला मस्त कच्चा चिवडा. कसा आहे काकाजी चिवडा?
मस्त एक नंबर आहे. आणि ते पायरीपाशी दुकान आहे त्याचं,
हो,
त्याचं नाव आहे विठ्ठलराव. एक नंबर बनवते, कडक चिवडा बनवला.
या म्हणा खायले तुम्ही,
आणि विशेष म्हणजे 100 रुपयात आम्ही 6 जणांनी चिवडा खाल्ला.
नाही तर 100 रुपये 5च जण खाते.
बोला.
आता चिवडा खाऊन आलो झन्नपैकी, एकदम मसालेदार चिवडा होता. आता चाललो पैदल पैदल देवीच्या मंदिरात, रुक्मिणी माताच्या.
देवीच्या मंदिरात.
तिथं कीर्तन चालू आहे. तिथचं कीर्तन आटोपलं तर झन्न वांग्याची भाजीची भाजी आहे, पोळ्या, वरण भात आटोपलं, थोडा वेळ बसलं मग आपल्या घरी चलो.
का घरी? जहागीरपूरले मग.
मग
हनुमानजीचे दर्शन करायला.
हो.
नाही.
मग तिथचं दर्शन केल्यानंतर मग आपापल्या घरी.
घरी. नो भंडाऱ्यासाठी पहा, लोकांना किती सारे वांगे आणून टाकले इथं भंडाऱ्यासाठी. पाहून घ्या किती थैल्या आहे.
इतर कीर्तनामध्ये दत्त सांगताय, संत सांगताय, पण काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्णाचंच का? तर त्याला कारण असं आहे, भगवान परशुरामांनी बरेच अवतार घेतले. भागवतामध्ये 24 अवतार त्यांनी त्या ठिकाणी सांगितले. 24 अवतार.
मित्रांनो, आपल्याला बदक दिसलेले आहे ओरिजिनल. एवढे मोठे मोठे बदक आहे. इस्कॉन टेम्पल आहे हे. इथं आहे बदक पा. मित्रांनो, आता काय झालं तुम्ही पाहिलंच असाल. आता काय झालं, हा विशाल उभा होता, मी काढून आलो बदकाचे व्हिडिओ, याच्या अंगावरच उडला फडफड फडफड. मी एवढा भेलो, म्हणलं माझ्याच अंगावर येते का, याच्या अंगावर गेला. मग
फाटरू आहे.
तुझी फाटली का? अबे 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 करे ना गाडी. मित्रांनो, मस्त डाळ भाजी, वांग्याची भाजी. विशाल आणि मी जेवण करून आलो आता.
पुण्यतिथीला पत्रिका आल्या का म्हणा?
कमान कलाकृती.
मित्रांनो, आपण जेवण वगैरे तर केलं होतं, मग आपण आलो डायरेक्ट जहागीरपूर. तर चला मग दाखवतो तुम्हाला. हे बाई, जहागीरपूरला आता भजन चालू आहे.
मित्रांनो, आता आम्ही जहागीरपूरहून घरी चाललो. आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सगळेजण लवकर लवकर. जय श्रीराम.